मित्रांनो, आमचं सरकार नेशन फर्स्ट हा सिद्धांत सर्वोपरी मानून पुढे वाटचाल करत आहे. आधीच्या सरकारांसाठी कोणतंच काम न करणं हे सर्वात मोठं सोपं काम झालं होतं. पण या वर्क कल्चरमुळे ना देश घडू शकतो ना देश पुढे जाऊ शकतो. म्हणून आम्ही देशहिताचे निर्णय घेतले, जुन्या आव्हानांवर उपाय केलेत. आर्टिकल थ्री सेव्हन्टी रद्द करण्यापासून, मी मूवीबद्दल बोलत नाहीये, आर्टिकल थ्री सेव्हन्टी रद्द करण्यापासून राम मंदिर उभारणीपर्यंत, ट्रिपल तलाकचा अंत करण्यापासून महिला आरक्षणापर्यंत, वन रँक वन पेन्शन पासून चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ पदनिर्मितीपर्यंत सरकारने नेशन फर्स्ट हा विचार ठेवून अशी सगळी अपूर्ण कामं पूर्ण केलीत.